श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 जुलै वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. योगिनी एकादशी ही आषाढी एकादशीच्या अगोदरची एकादशी येते, यामुळे या एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. योगिनी एकादशी सर्व पाप दूर करते आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीला कौटुंबिक आनंद देते. या व्रतामुळे सर्व प्रकारचा उपद्रव नाहीसा होतो आणि आयुष्यात आनंद मिळतो. योगिनी एकादशी व्रत केल्याने समृद्धी प्राप्त होते. असं मानलं जातं की हे व्रत केल्याने 1000 ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होते. तसेच हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश जे आहे तर ते व्यक्तींना मिळत असतात. ज्या व्यक्तींना नेहमी अपयश येतं, कोणत्याही कामात यश मिळत नाही, असे व्यक्ती या दिवशी व्रत करतात आणि सर्व प्रकारच्या कामांमध्ये यश हे मिळवत असतात. आणि तसेच असं म्हणतात की या व्रताच्या परिणामामुळे एखाद्याकडून मिळालेल्या शापातून व्यक्तीची मुक्तता होते. जर आपण काही वाईट कर्म आणि पाप केली असेल तर त्या पापातून आपल्याला मुक्ती मिळते. ही एकादशी जी आहे तर ही सर्व रोग आजारांचा नाश करते आणि व्यक्तीच्या आयुष्यात सुख समृद्धी जी आहे तर ती प्राप्त होते. या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय आणि काही महत्त्वाचे नियम देखील या दिवशी पाळले जातात. आणि म्हणूनच आपल्याला या योगिनी एकादशीच्या दिवशी घरात चुकूनही या 2 भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. जर आपण कळत आणि नकळत या 2 भाज्यांचं आणि जे काही पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे या पदार्थांचं जर आपण सेवन केलं तर आपल्या घरातून लक्ष्मी ही निघून जाईल, घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल आणि आपल्याला आयुष्यभर वाईट भोग जे आहे तर ते भोगावे लागतील. घरात गरिबी आणि दरिद्री ही आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला अशा कोणत्या 2 भाज्या ज्या आहेत तर त्या या दिवशी सेवन करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशा काही तिथी आहेत तर त्या तिथींवरती काही गोष्टी ज्या आहेत तर त्या वर्ज्य मानल्या जातात. काही पदार्थ आहेत तर ते पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी कधीही कांदा आणि लसूण जे आहे तर यांचं सेवन करू नये. आता तुम्ही व्रत करणार असेल तर तुम्ही हे पदार्थ खाणार नाही, परंतु या दिवशी तुम्ही व्रत नसेल केलं तरीही तुम्हाला कांदा आणि लसूण जे आहे तर हे आपल्या घरामध्ये ज्या भाज्या आपण बनवणार आहे त्यामध्ये याचा वापर तुम्हाला करायचा नाही.
त्याचबरोबर अशा काही डाळी आहेत त्यासुद्धा या दिवशी खाणे वर्ज्य मानलं जातं, जसे की मसुराची डाळ ही सुद्धा आपल्या दिवशी खायची नाहीत. त्याचबरोबर चण्याची डाळ, ज्याला आपण हरभरा डाळ असं म्हणतो, तर ही हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती सुद्धा आपल्याला या दिवशी सेवन करायची नाहीत. तसेच उडीद हे काळे असतात, तर आपल्याला या उडदाची डाळ आणि उडीद जे आहे तर ते सुद्धा या दिवशी सेवन करायचे नाही. तसेच या दिवशी मिठाचं सेवन करणं सुद्धा टाळलं जातं, परंतु या दिवशी मिठाचं सेवन टाळणं आपल्याला शक्य नसतं. अशा वेळी तुम्ही जे पण पदार्थ बनवणार आहे त्या पदार्थांमध्ये तुम्हाला सैंधव मिठाचा वापर जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला नकारात्मक गोष्टींपासून दूर राहायचं आहे, जसे की भांडण असेल, वाद विवाद, कलह यासारख्या गोष्टी आहेत, तर यासारख्या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि म्हणूनच भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून तुम्ही या एकादशीपासून आषाढी एकादशीपर्यंत या 15 दिवसांमध्ये तुम्ही ओम नमो विठ्ठलाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. जेव्हा तुम्ही काही कामात असेल, स्त्रिया काही स्वयंपाक करत असेल किंवा पुरुष देखील इतर कामामध्ये असेल, असं काम करताना तुम्ही या मंत्राचा होईल तेवढा जप करा. हा मंत्र इतका प्रभावी आहे की जर तुम्ही या मंत्राचा कंटिन्यू जर जप केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील आणि मनातील प्रत्येक इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तसेच आपल्याला या दिवशी जेव्हा आपण स्नान करणार आहे तेव्हा स्नान करताना चुकूनही अंगाला साबण किंवा कुठला शॅम्पू जो आहे तर तो तुम्हाला वापरायचा नाही. या दिवशी तुम्हाला पवित्र गंगेमध्ये स्नान करणं शक्य झालं तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा. जरी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु या दिवशी तुम्हाला चुकून अंगाला कुठल्याही प्रकारची साबण आणि शॅम्पू जो आहे तर तो लावायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या जे पदार्थ आहेत, ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या तुम्हाला वर्ज्य ठेवायच्या आहेत. या मंत्राचा तुम्हाला होईल तेवढा जप करायचा आहे आणि हे जे काही नियम आहे तर ते तुम्हाला पाळायचे आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने नियम जर पाळले तर नक्कीच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व वाईट भोग, पाप हे नष्ट होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.